आपण पाहत आहात Tiranga news maharashtra channel.
आगामी होणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकांचे रणशिंग लवकरच फुंकले जाण्याची शक्यता असल्याने मिरज तालुक्यातिल जिल्हा परिषदे साठी सौ. उज्वला चंद्रकांत बापू कोलप यांनी निवडणूक लढविणार असल्याने त्यांनी जिल्हा परिषद मालगाव गटात येणाऱ्या गुंडेवाडी मालगाव सुभाष नगर या गावातील प्रमुख मतदारांच्या भेटीगाठी सुरू केल्या आहेत. सौ. उज्वला चंद्रकांत बापू कोलप ह्या या परिसरातील अनेक वर्षे सामाजिक कार्य केल्याने त्या सर्वसामान्य मतदाराशी परिचित आहे. त्यांनी कोरोनामध्ये केलेले कार्याबद्दल त्यांचा नागरिकांनी कोरोना योद्धा म्हणून सन्मान पत्राद्वारे सन्मानित केले आहे. ज्या भागात त्या राहतात त्या ठिकाणाच्या नागरिकांच्या असणाऱ्या समस्या कुपन लिका रस्ते, दिवाबत्तीची सोय या अगोदर कामाची पूर्तता केली असून याच कामाच्या जोरावर या निवडणुकीमध्ये शड्डू ठोकला आहे. त्यांचे पत्ती देखील सुभाषनगर हौसिंग सोसायटीमध्ये संचालक आहेत. या भागातील मालगाव गटात उभारणाऱ्या सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती म्हणून या मतदारसंघात त्या परिचित असून या प्रभागातून मतदारांनी कोणत्याही परिस्थितीतील सौ उज्वला कोलप यांना विजयी करणार असल्याची जोरदार चर्चा सध्या या जिल्हा परिषद गटात सुरू आहे.